नमस्कार. आहार कसा असावा यातला आपला पुढचा मुद्दा जो आहे तो वीर्य अविरुद्ध अश्ण्यात. म्हणजे वीर्य म्हणजे काय तर उष्ण आणि शीत. उष्णवीर्य म्हणजे उष्ण पदार्थ आणि शीतवीर्य म्हणजे शीत पदार्थ. तर द्रव्याचं एखाद्या कर्म असतं आणि ते कर्म जे आहे ते उष्ण आहे का शीत आहे त्यानुसार आपल्याला वीर्य समजतं. ज्या पद्धतीनं मासे हे उष्ण आहेत आणि मासे खाल्ल्यानंतर दूध पिऊ नये म्हणून सांगितले, कारण दूध हे शीत आहे. आणि जेव्हा उष्ण आणि शीत जेव्हा एकत्र येईल तेव्हा आपल्याला निरनिराळ्या प्रकारचे आजार जे आहेत ते निर्माण होत असतात. त्यामुळं उष्ण आणि शीत गोष्टी ज्या आहेत ते एकत्र खाऊ नये. ज्या पद्धतीनं जेवणामध्ये पण आपण तिखट पदार्थ असतो, काहीतरी आंबट पदार्थ असतो, मोस्टली तिखट आणि आंबट पदार्थ जे आहेत किंवा खारट पदार्थ जे आहेत हे उष्ण असतात आणि त्या उष्ण पदार्थांच्या बरोबर जेव्हा आपण दुधाचं सेवन करतो तेव्हा आपल्याला निरनिराळ्या प्रकारचे आजार झालेले पाहायला मिळतात. त्यामुळं आपण फक्त दुधाचाच नाही विषय, पण जिथं जिथं थंड पदार्थ आणि उष्ण पदार्थ असे जेव्हा एकत्र आपण घेत असतो त्यावेळी वीर्यविरुद्ध सेवन करणं आणि वीर्यविरुद्ध सेवन जर केलं आपण तर आपल्याला निरनिराळ्या प्रकारचे आजार होतात. म्हणून वीर्य अविरुद्ध असं अन्न जे आहे ते आपण खाल्लं पाहिजे, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित निरोगी राहण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करतं, आपलं आयुष्य वाढवण्यासाठी, दीर्घायुष्य होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं मदत करतं आणि हाच आपल्याला निरोगी दीर्घायुष्याचा आयुर्मंत्र देतो. आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.